नमस्कार, मी रुपाली, Rupam's Recipeमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या टिफिन सर्व्हिस सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत गुरुवारी सकाळचा मेनू. छान अशी चमचमीत भेंडीची भाजी, खमंग अशी मसूर डाळीची आमटी असा आपला आजचा मेनू आहे. दरवेळेसच असं गुरुवारी हाच मेनू असावा असं काही नाही, आपल्याकडे ज्या सीझनेबल भाज्या असतील त्या तुम्ही बनवू शकता. भेंडीची भाजी बनवलेली आहे म्हणून आमटी बनवलेली आहे, वरण ठेवलेलं नाही, कारण सुक्या भाज्या ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस आमटी किंवा रसाभाजी असं कॉम्बिनेशन असेल तर आपल्याला भाज्या अगदी डब्यांसाठी व्यवस्थित पुरतात. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नेहमीप्रमाणे 50 ते 60 लोकांसाठी आपण ही टिफिनची सिरीज पाहतोय. तर 8 किलो भेंडी मी अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. एक 200 ग्रॅम हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे 100 ग्रॅम. तो जाडसर मिक्सरमधून आपण वाटून घ्यायचा आहे. एका मोठ्या कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे मोहरी, 2 चमचे जिरे घातलेलं आहे, 1 चमचा आपण हिंग घातलेला आहे. आता याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि आपण लसूण आणि मिरची थोडीशी मिक्सरमधून जाडसर फिरवून घेतलेली आहे. अगदी बारीक केलेली नाही आहे, थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. मिरची लसूण छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मिरची लसूण तेलामध्ये छान परतली की त्याच्यामध्ये 2 चमचे हळद घालायची आहे. ही आपली घरगुती हळद आहे, त्याच्यामुळे कमी प्रमाण लागतं. बऱ्याच जणांच्या कमेंट होतं की ताई तुम्ही डब्यामध्ये क्वांटिटी कमी देता. माझ्याकडे मुलींचे डबे आहेत, मुलींसाठी भाजीचं प्रमाण खूप कमी लागतं. मी जे प्रमाण देते त्याच्यात, मी जी क्वांटिटी देते त्याच्यात पण मुलींच्या काही भाज्या शिल्लक येतात, वाया जातात. ज्या मुलींना भाज्या जास्त लागतात त्यांच्यासाठी आपण जास्त भाजी देतो. आता वाटण छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भेंडी टाकायची आहे. भेंडी पण तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. 1 किलोसाठी 1.25 चमचा असं प्रमाण मी ठेवते. भेंडीमध्ये मीठ टाकून छान परतून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं आपण भेंडी छान शिजून द्यायची आहे. आता इथं मसूर डाळीची आपण आमटी बनवतोय, त्यासाठी मी 1.25 किलो मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळ आपण 2-3 तास भिजत ठेवलेली होती. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 2 चमचे आपण मोहरी घातलेली आहे, 2 चमचे जिरे घातलेला आहे, 1 चमचा हिंग घातलेला आहे, 7 ते 8 कांदे आपण बारीक चिरून घातलेले आहेत, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. कांदा छान तेलामध्ये आपण परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 7-8 चमचे आपण आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट, कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घातलेले आहेत एक 5-6, 4 चमचे आपण लवंगी मिरची पावडर घातलेली आहे, 2 चमचे हळद घातलेली आहे आणि हे सर्व छान आपण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता मसूर डाळ आपण जी भिजून घेतलेली आहे ती टाकायची आहे. ती पण डाळ त्या वाटणामध्ये किंवा ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं आहे, मसूरची डाळ नेहमी छान परतून घेतल्यामुळे आमटीचा उग्र वास येत नाही, म्हणून तेलामध्ये छान परतून घ्यायची. मसूर डाळ छान परतून झाली की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि शिजण्यासाठी त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता डाळ छान शिजून द्यायची आहे. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की 50 ते 60 डब्यांसाठी मला 3 किलो तांदूळ लागतो. बासमती तुकडा मी वापरते, कुस्ती ह्या ब्रँडचा. 1-1 किलोचे 3 कुकर मी छान कुकरमध्ये भात शिजवून घेते. अशा प्रकारे कुकरमध्ये मी भात लावलेला आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि अगदी एका शिट्टीमध्ये माझा हा भात शिजतो. आमटी पण आपली छान उकळलेली आहे, मस्त असा कलर पण आलेला आहे आमटीला. आपण जे सर्व मसाले वापरतो ते घरगुती वापरतो, त्याच्यामुळे आपल्या जेवणाची चव तर वाढतच असते आणि रंगही छान येत असतो. तशा प्रकारे आपली ही आमटी छान शिजून झालेली आहे. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तशा प्रकारे आजचा सर्व मेनू आपला तयार झालेला आहे. तर आजचा हा मेनू तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि अजून तुमच्या काही शंका प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.